नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार.
नमस्कार, Bhiwapur Times मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या स्पेशल मुलाखतीच्या कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 17च्या माजी नगरसेविका व सामाजिक कार्याचा वसा घेतलेल्या वंदनाताई गोविंद जांभुळकर. आपल्या Bhiwapur Times मध्ये त्यांचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद. मी वंदना गोविंद जांभुळकर, माजी नगरसेविका, प्रभाग क्रमांक 17.
आपण प्रभाग क्रमांक 17 मध्ये नगरसेविका होते आणि आपण आपल्या प्रभागामध्ये चांगलेच काम केलेले आहे. तर आता परत आपण एकदा निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात आणि ह्या निवडणुकीच्या रिंगणात उभे राहण्यामागची आपली प्रेरणा काय आहे याबद्दल थोडं सांगा.
ही प्रेरणा काही वेगळी नाही. मी नगरसेविका असताना मी आपल्या जनतेच्या विश्वासातून आणि प्रेमातूनच ही मला प्रेरणा मिळाली आहे. याच्या आधी मी 5 वर्ष नगरसेविका म्हणून वावरलीच नाही माझ्या वार्डामध्ये, माझ्या कुटुंबच म्हणून वावरली. त्यांच्या सुखदुःखामध्ये, आपल्या वार्डातील लोकांच्या सुखदुःखामध्ये मी सहभागी व्हायची, तसेच ते पण माझ्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हायचे, मला आधार द्यायचे, मी त्यांना समजून घ्यायची आणि त्यांच्या प्रेमातून आणि आत्मविश्वासातूनच मला ही प्रेरणा मिळाली. आता माझ्या वार्डातील जे मी आधी कामं केले आणि जे माझे आता उरलेले कामं आहे माझ्या डोळ्यासमोर, ते कामं करण्यासाठी मला अजून एकदा माझ्या जनतेनी, माझ्या वार्डातील लोकांनी मला सहकार्य करावा. माझ्या वार्डातून मला त्यांच्या प्रेमातून आणि विश्वासातून आणि मला माझेच लोक आहे, माझेच लोक आहे, मला प्रेम देतात असा मला एक विश्वास बसलेला आहे त्यांच्या आणि जनतेची सेवा हीच माझा एक उद्देश आहे, माझा हेतू आहे. म्हणून मला ही प्रेरणा माझ्या लोकांच्या प्रेमातूनच मिळालेली आहे.
nagarpanchayat मध्ये निवडणुका झाल्यानंतर आपण 5 वर्ष nagarpanchayat च्या नगरसेविका म्हणून काम केलं. आपल्या प्रभागामध्ये पण आपण काही कार्य केले, तर त्याच्यापैकी जे तुम्ही प्रभागामध्ये काम केले त्याच्यामधले जे महत्त्वाचे काही कामं आहेत अशा कामांबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
वार्डातील महत्त्वाचे कामं म्हणजे महत्त्वाचा काम पिण्याच्या पाण्याची समस्या आणि बाहेरचे पाण्याची समस्या. वार्डामध्ये जुने हँडपंप होते, त्या हँडपंपला पाणी येत नव्हता आणि विहिरीला कनेक्शन होते तिथे पण पाणी येत नव्हता. तर आधी पाण्याची समस्या सोडवली. पाण्याची समस्या म्हणजे बोरवेल मारून घेतली, बोर मारून घेतली आणि प्रत्येकाला नळ कनेक्शन देऊन पाण्याची समस्या सोडवली.
आणि नंतर फिल्टरच्या पाण्याची योजना आली nagarpanchayat ला, तर फिल्टरच्या पाण्याची योजनेमध्ये पाठपुरवठा करून ते पण सोडवली. मग तर आता वार्डामध्ये पिण्याच्या पाण्याची आणि बाहेरच्या पाण्याची खूप सोय झालेली आहे. हा एक महत्त्वाचा काम होता वार्डातील आणि गावातील पण महत्त्वाचाच काम होता. पाण्याच्या सोयीसोबतच विहिरीला जाळ्या लावून घेतल्या. मग पाणी विहिरीचं काही कनेक्शन नव्हते, तर खुल्या होत्या विहिरी, तर विहिरीला जाळ्या लावून घेतल्या. पाण्याची समस्या सुटल्यानंतर मी रस्त्याचे कामं केले. वार्डातील जे रस्ते होते, छोटे मोठे रस्ते होते, जाण्या येण्याला त्रास होत होता, ते रोड केले आणि रोडासोबतच पॅक नाल्या केल्या, रोडाची समस्या सोडवली. आणि नंतर स्ट्रीट लाईट लावून घेतले, जिकडे तिकडे लाईट जिथे आवश्यक होते तिथे स्ट्रीट लाईट लावून घेतले. अशा प्रकारे कामं केली. निराधार श्रावणबाळ योजना, संजय गांधी योजना, तर म्हाताऱ्या वगैरे यायच्या घरी, बाई माझं काम करून दे म्हणून, तर त्यांच्यासोबत स्वतः जाऊन त्यांचे निराधारचे वगैरे काम करून दिले तहसीलमध्ये जाऊन. आणि दवाखान्यामध्ये वगैरे न्यायची त्यांना, दवाखान्याचे पण कामं केले. तर मी गावातील पण माझ्याकडे काही समस्या घेऊन येत होते कोणी, तर त्यांच्यासोबत जाऊन त्यांना मी मदत केली आणि ती समस्या सोडवेपर्यंत पाठपुरवठा केली आणि त्यांना मी मदत केली.
आपण म्हणता की प्रभाग क्रमांक 17चे बरेच कामं आपण केलेले आहेत. म्हणजे आता जर आपण प्रभागामधून फिरलो तर बरेच असे कामं दिसतात जे अपूर्ण कामं आहेत. तर आपण म्हणता कामं केले आहेत आणि आम्हाला कामं झालेले दिसत नाही, अपूर्ण दिसतात, तर त्याच्याबद्दल आपण काय बोलाल?
फार महत्त्वाचा प्रश्न केला आपण. हे कामं राहिले यालाही कारण आहे, कारण 5 वर्ष मी राहिली आणि माझ्या प्रभाग 17मधले कामं केले. म्हणजे 5 वर्ष निवडणूकच नाही झाली आमच्या nagarpanchayat ला, तर प्रशासन मग होता. मग हे बाकीचे जे कामं आहेत त्या कामासाठी गेलो आम्ही, झटलो, आतापर्यंत गेलो आम्ही, अर्ज केले, पण ते कामं प्रशासन असल्यामुळे काही टाळाटाळ केली त्यांनी, कसं करायचं, निधी नाही, हे नाही, ते नाही, म्हणून हे कामं राहिले. तर राहिलेले कामं माझ्या डोळ्यासमोरच आहेत, अजून मला ते कामं करायची आहेत. रुस्तम शेख ते रफी शेखच्या घरापर्यंतची नाली, तिथपासून तर गुलाब जांभूळकरच्या घरापर्यंतची नाली ही पॅकनाली करायची आहे. आणि कृष्णाबाई मेसरामची जी एरिया आहे त्या एरियामधलं झेंड्याचं जे काम आहे त्याचं सौंदर्यीकरण करायचं आहे, गट्टू लावायची आहे तिथे नाल्यावर. व जागेश्वर शेंडेच्या घराकडचं रोड आहे, नाली आहे, ती ते रोड आहे, गोवर्धन सरांच्या घराकडचं रोड वगैरे नाली आहे. तर असे बरेचसे कामं जे आहेत तर प्रशासन नसल्यामुळे ना आमची 5 वर्ष निवडणूक न झाल्यामुळे हे कामं थांबलेले आहेत. तर तेच कामं मला आता बाकीचे जे आहेत जे कामं तेच कामं करायसाठी मला अजून एकदा माझ्या जनतेने, माझ्या प्रभागातील लोकांनी आपल्या प्रेमाने मला सहकार्य केलं आणि मला अजून एकदा संधी जर दिली तर ते कामं मी नक्कीच करणार.
आपल्या nagarpanchayat मध्ये जे प्रभाग आहेत त्याच्यामध्ये आपल्या प्रभाग क्रमांक 17 मधून अनुसूचित जाती सर्वसाधारण सीट आहे आणि काही असे प्रभाग आहेत जिथून अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव आहे, तर तिथून न राहता आपल्याच प्रभागामधून राहण्याचा आग्रह का करत आहात?
प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे आणि हा प्रश्न सगळ्यांनाच आलेला आहे आणि सगळेच विचार करत आहे. माझ्या प्रभाग 17मधून अनुसूचित जाती सर्वसाधारण सीट आहे. म्हणजे काही पुरुष नव्हे, अनुसूचित जाती सर्वसाधारण म्हणजे महिला आणि पुरुष. तर पुरुषांनीच लढलं पाहिजे का? महिलाही लढली पाहिजे. आणि मी या माझ्या प्रभागात मी रहिवासी आहे माझ्या, आणि याच्या आधी मी निवडून पण आलेली आहे. तर मी माझे राहिलेले कामं करण्यासाठी आणि माझ्या वार्डातूनच राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपण जेव्हा मुलाखतीची सुरुवात केली तेव्हाच तुम्ही असं म्हटलं की माझे जे लोकांसोबत संबंध आहेत ते कुटुंबासारखे आहेत, आम्ही एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होतो, म्हणजे तुम्ही त्यांच्या सुखदुःखात आणि ते पण तुमच्या आनंदात दुःखात सहभागी होतात तुमच्या प्रभागातले लोक. तर तुमचे जे भावनिक संबंध आहेत तुमच्या प्रभाग क्रमांक 17 मधल्या लोकांसोबत, जे कनेक्टिव्हिटी तुमची आहे, याचा तुम्हाला या निवडणुकीत काही फायदा होऊ शकते असं तुम्हाला वाटते का?
राजकारण हे निवडणुकीपुरतंच असते आणि संबंध हे कायमचे टिकून राहतात, आधीपासूनच टिकून आहेत आणि टिकून राहतीलच. आणि त्यांच्यावर विश्वास आहे माझा की मला यावेळेस म्हणजे निवडून देतीलच असा विश्वास आहे. मी पद आणि खुर्ची म्हणून कामं केले नाही, मी जनतेची गरज म्हणून काही कामं केले आहेत, म्हणून मला नक्कीच विश्वास आहे की मला यावेळेस एकदा निवडून देतील. मी आजपर्यंत आपल्या समस्या सोडवल्या आहेत आणि पुढेही आपल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही आपली अमूल्य मतं मला द्याल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आपले मत आपल्या प्रभागातील लोकांसोबत व्यक्त केलं. Bhiwapur Times कडून आपले आभार आहे. धन्यवाद.
तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.